नमस्कार शेतकरी बांधवांनो, बारामती कृषी कृषी प्रदर्शन सतरा ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान होणार आहे. या कृषी प्रदर्शनात baliraja blowers आपल्याला आग्रहाने आमंत्रित करत आहे. शेतीसाठी मजबूत, टिकाऊ आणि विश्वासार्ह ब्लोअर व स्प्रेयर मशीन पाहायची असतील तर बारामती कृषी कृषी प्रदर्शनामध्ये बळीराजा ब्लोअर्सला आवर्जून भेट द्या. या प्रदर्शनात आम्ही घेऊन आलो आहोत बळीराजा ब्लोअर्सची संपूर्ण रेंज. एक हजार लिटर स्लरी युनिटपासून शंभर लिटर इंजिन गाडा, दोनशे लिटर कृषीमित्र plus plus, diamond regular, platinum pro, सहाशे आणि एक हजार लिटरचे डायमंड प्रो, कृषी सम्राट प्रो आणि कृषी सम्राट प्लस, तीनशे लिटर ऑल इन वन, दोनशे आणि दोनशे पन्नास लिटर वायपर, तसंच शक्तिशाली एअर ब्लास्ट मास्टर. सर्व मशीनची प्रत्यक्ष डेमो, कामाची माहिती आणि योग्य मार्गदर्शन आमच्या स्टॉलवर उपलब्ध आहे. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, बारामती कृषी कृषी प्रदर्शनात बळीराजा ब्लोअर्सच्या स्टॉलला नक्की भेट द्या. baliraja blowers, प्रगतशील शेतकऱ्यांची पहिली पसंती. अधिक माहितीसाठी संपर्क करा सात सात एक नऊ आठ शून्य शून्य चार आठ. आम्ही येतोय, तुम्ही या.